हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण आज वर्तुळाच्या गुणधर्मांची माहिती घेत आहोत. वर्तुळांचे आपण वेगवेगळे गुणधर्म पाहिले. यातील एक महत्त्वाचा गुणधर्म आहे की एकाच वर्तुळातील वर्तुळ कंसाने, एकाच वर्तुळातील एकाच वर्तुळ कंसाने तयार झालेले सर्व कोन एकरूप असतात. पहा, काय आहे गुणधर्म? एकाच वर्तुळातील एकाच वर्तुळ कंसाने तयार झालेले सर्व कोन एकरूप असतात. आता या आकृतीमध्ये आपण पाहूया. यामध्ये दोन कोन दाखवलेले आहेत. कोणकोणते आहेत? अँगल ALB हा एक अँगल आहे आणि दुसरा अँगल AMB हा दुसरा अँगल आहे. हे दोनही कोन कोणत्या कंसामुळे तयार झालेले आहेत? हे दोन्ही कोन कंस AXB, हे दोन्ही कोन कंस AXB ने तयार झालेले आहेत. मी ओळखायचं कसं? तर पहा, या ठिकाणी तयार झालेले कोन आहेत, यांचा आरंभबिंदू ए आणि अंतबिंदू बी. ALB म्हणा किंवा BLA म्हणा. आणि दुसरा जो कोन आहे त्याचाही आरंभबिंदू ए आणि अंत्यबिंदू बी. AMB म्हणा किंवा BMA म्हणा, आपण उलटा सुलटा वाचू शकतो. हे दोन्हीही कोन कोणत्या कंसामुळे तयार झालेले आहेत? हे दोन्ही कोन कंस AXB या कंसामुळे तयार झालेले आहेत. त्यामुळे एकाच कंसामुळे तयार होणारे, एकाच वर्तुळातील एकाच कंसामुळे तयार झालेले सर्व कोन हे एकरूप असतात. आता या ठिकाणी आपण जर एखादा दुसरा कोन काढला, आता मी या ठिकाणी एखादा बिंदू घेतला आणि याला नाव दिलं एन, आणि मी जर हा ANB हा जरी कोन काढला तरी हा देखील कोन एकरूप असणार आहे. म्हणजे अँगल ALB एकरूप अँगल ANB, लिहा अँगल ALB, ALB एकरूप अँगल ANB एकरूप अँगल AMB. म्हणजे हे सर्वच्या सर्व अँगल एकरूप आहेत, कारण हे सर्व कंस AXB ने तयार झालेले आहेत. कंस AXB ने तयार झालेले आहेत. AXB ने तयार झालेले कोन काय एकरूप आहेत? तर ते एकाच कंसामुळे तयार झालेले आहेत. हा नियम खूप महत्त्वाचा आहे, हा गुणधर्म आहे वर्तुळाचा, हा लक्षात ठेवायचा. आता दुसरा नियम तोच, फक्त वेगळ्या पद्धतीने सांगितला. म्हणजे तो कसा सांगितलाय पहा, एकाच कंसातील कोन हे एकरूप असतात. म्हणजे पहा, आता उलटा आपण घेतोय, हेच आहे, हे जे तयार झालेले अँगल ALB AXB या कंसामुळे तयार झालेला आहे. अँगल ANB AXB या कंसामुळे तयार झालेला आहे. अँगल AMB हा देखील कंस AXB मुळे तयार झालेले आहे. त्यामुळे हे सर्व कोन एकरूप असणार आहे. आता आपण या ठिकाणी माहिती घेऊ. आता मला सांगा, अँगल ALB हा कोणत्या कंसातील कोन आहे? हा अँगल ALB हा कंस ALB, कंस पहा, हे जे सर्व कोन आहेत हे सर्व कोन एकाच कंसातील आहेत. म्हणजे अँगल ALB हा कंस ALB किंवा AMB म्हणलं तरी चालेल, किंवा और कंस AMB, दोन्ही एकच आहेत. त्या कंसावरती दोन बिंदू असल्यामुळे आता इथं आपण N एक घेतला होता आणि तो आपण असा जोडला होता, किंवा कंस ANB, कंस ANB, वेगवेगळे कंस आहेत का? हे सर्व कंस एकच आहे. म्हणजे अँगल ALB अँगल ANB आणि अँगल AMB हे तीनही कंस, तिन्ही कोन कंस ALB किंवा कंस ANB किंवा कंस AMB या कंसामधील आहेत. म्हणजे ज्याच्यावरनं काय नियम तयार केला, एकाच कंसातील कोन हे एकरूप असतात. आपण वरती काय पाहिला, एकाच वर्तुळ कंसाने तयार झालेले कोन एकरूप असतात. तसा तो उलटी करणं की हा जो आहे, दाखवतो तुम्हाला, हा जो कंस आहे हा ALB किंवा ANB किंवा AMB या एकाच वर्तुळ कंसातील सर्व कोन एकरूप असतात, असा हा नियम आहे. मगाशी आपण काय म्हणलं, एकाच वर्तुळ कंसामुळे तयार झालेले कोन एकरूप असतात. तोच वेगळ्या वेगळ्या नियम आपण काय म्हणणार आहे, एकाच कंसातील सर्व कोन एकरूप असतात. हे कसले आहेत, परिघीय कोन आहेत. आणि हे परिघीय कोन समोरील कंसाचे जे माप आहे याच्या निम्मे असतात. की समोरचा कंस जर 100 अंशाचा असेल तर हे सर्व कोन 50-50 अंशाचे होणार आहे. ओके, म्हणजे हे लक्षात आलं तुम्हाला.
ती तुझी झाडली पुसली नाही का तू?
ओके, चला पुढील भागाकडे आपण वळूया.
झाडली पुसली नाही का?
हे लिहून घ्यायचं आहे व्यवस्थित, हे सर्व माहितीसह खालील माहिती लिहून घ्यायची आहे.
झाडली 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 नाही.
आता पुढील प्रश्न पहा, अर्धवर्तुळातील कोन हा काटकोन असतो.
तिने आठवडाभर झाडली नाही का?
आपण पाहिलं आंतरलिखित कोन, आंतरखंडीय कोन, परिघीय कोन, केंद्रीय कोन याची नावं आहेत वेगळी वेगळी, एकच आहे आंतरलिखित कोन.
मग काय म्हणलं तुमच्या आठवडाभर झाडलं नाही, पुसलं नाही.
आता अर्धवर्तुळातील कोन हा काटकोन असतो. आता नियम काय सांगितलाय पहा, लिहून घ्यायचा आहे हा नियम.
हा.
अर्धवर्तुळातील कोन हा काटकोन असतो. आता तुम्ही मला सांगा संपूर्ण वर्तुळ किती अंशाचं असतं? या ठिकाणी आपण वर्तुळ काढायला सुरुवात केली तर हे वर्तुळ 360 अंशाचं असतं.
मला वाटतं
हे वर्तुळ 360 अंशाचं असतं. मग आपण वर्तुळ केंद्रामधनं जाणारी सर्वात मोठी जीवा काढली, म्हणजे व्यास काढला.
तिला
हां, मग हा व्यास काय करतो, वर्तुळाचे दोन भाग सारखे करतो.
झोपायचा पगार आहे तिला. पेंगत बसती तिथं, बाहेर जाऊन ती पेंगत
मग वर्तुळाचे दोन भाग सारखे केले, वरचं वर्तुळ कितीचं होणार आहे, अर्धवर्तुळ 180 अंशाचं, खालचं अर्धवर्तुळ 180 अंशाचं.
आणि 15 मिनिटं डबं करायचं काम दिलं तर मग ती पैसे द्यायचं नाही.
आणि मग आत्ता आपण नियम काय पाहिला होता, वर एका कंसामुळे तयार झालेले कोन एकरूप असतात, तशाच पद्धतीनं कंसाचं जे माप असतं त्याच्या निम्मे माप त्या कोनाचे असते. हे परिघीय कोन आहे. परिघीय कोन ज्या कंसामुळे तयार झालेला आहे त्या कंसाच्या मापाच्या निम्म असतं किंवा त्याच्या समोरील ज्या कंसामुळे तयार झालेला आहे त्या कंसाच्या निम्मे असतं. मग आता या ठिकाणी ही अर्धवर्तुळ किती अंशाचे असणार आहेत? 180. मग मला सांगा, या ठिकाणी मी आता नाव देतो, इथं AXB घेतो, या ठिकाणी एक बिंदू घेऊ आपण, हा एक्स. AXB या कंसामुळे कोणता कोन तयार झाला? या कंसामुळे APB हा कोन तयार झाला. म्हणजे अर्धवर्तुळ 180 अंशाचा आहे, त्यामुळे त्याच्या समोरील त्या कंसामुळे तयार झालेला कोन आहे APB, हा कितीचा असणार आहे? 90 अंशाचा. अँगल APB बरोबर 90 डिग्री. म्हणजे नियम काय आहे? एकाच वर्तुळातील. तर विद्यार्थी मित्रांनो, AXB या कंसामुळे तयार झालेला कोन APB हा 90 अंशाचा असणार, कारण कंस AXB हा 180 अंशाचा आहे. या कंसाचं माप 180 अंशाचं आहे आणि या कंसामुळे तयार झालेला आंतरलिखित कोन, परिघीय कोन हा कंसापेक्षा निम्म्या मापाचा असतो. 180च्या निम्मे 90 अंशाचा, म्हणून अँगल APB 90 अंशाचा असणार आहे. किंवा दुसऱ्या पद्धतीनं आपल्याला दोन्ही पद्धतीनं नियम पाहायचा. कंस APB कितीचा असेल? कंस APB, कंस म्हणले आपण हा, अँगल नाही. कंस APB हा देखील 180 अंशाचा आहे कंस, कारण तो अर्धवर्तुळ आहे. मग अर्धवर्तुळातले कंस हे 180 अंशाचे असतात. संपूर्ण वर्तुळ 360 अंशाचं असतं, त्यामुळे अर्धवर्तुळ 180 अंशाचं असणार आहे. आणि मग आता दुसरा नियम काय आपण पाहिला की कंस APB 180 अंशाचा आहे, मग त्या कंसातील कंस APB मधील कोन हा त्या कंसाच्या निम्म्या मापाचा असणार आहे. त्यामुळे अँगल APB बरोबर 90 अंश, 90 डिग्रीचा असणार आहे. या पद्धतीनं दोन्ही पद्धतीनं हा नियम आपण पाहिला. एका 180 अंशाचा कंस आहे तर त्यामध्ये तयार झालेला परिघीय कोन किती अंशाचा असेल किंवा समोरील कंस 180 अंशाचा आहे तर त्या कंसामुळे तयार झालेला कोन हा 90 अंशाचा असणार आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो पुढील आपण एक नियम पाहू. पहा या ठिकाणी नियम काय आहे? एकाच कंसाने तयार झालेल्या परिघीय कोन हा त्या कंसाने तयार केलेल्या केंद्रीय कोनाच्या निम्मे असतो. पहा नियम व्यवस्थित लक्षात घ्या. अगदी आपण हा नियम आपण आंतरलिखित कोन त्याचाच वेगळा व्हिडिओ होतो त्यामध्ये हा नियम पाहिलेला आहे. आणि आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी वर्तुळ आहे, त्याचा ओ हा केंद्रबिंदू आहे. या वर्तुळामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीमध्ये ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. या परिघावरील ABC या ठिकाणी आपण एक हे नाव देऊया ए, इथे एक्स बिंदू घेऊया आपण. आता तिथं दुरुस्ती करावी लागणार आहे. एक पहा नियम काय आहे, गुणधर्म म्हणा नियम, एकाच कंसाने तयार झालेल्या परिघीय कोन हा त्या कंसाने तयार केलेल्या केंद्रीय कोनाच्या निम्मे असतो. आता या ठिकाणी BAC angle BAC हा परिघीय कोन आहे. हा कसला कोन आहे? परिघीय. हा परिघीय कोन आहे. तर अँगल BOC हा केंद्रीय कोन आहे. केंद्रामध्ये तयार झालेला कोन त्याला केंद्रीय कोन असं म्हणतात. ओके, आता या ठिकाणी आपण व्यवस्थित समजून घेऊया. पहा या सोबतच्या आकृतीमध्ये कंस BXC, आता इथे कंस BXC ने तयार झालेला, पहा कंस BXC या कंसामुळे तयार झालेला परिघीय कोन कोणता आहे? BXC या कंसामुळे अँगल BAC हा परिघीय कोन तयार झालेला आहे आणि याच कंसामुळे केंद्रीय कोन तयार झालेला आहे BOC. आता जर कंस BXC कंस BXC याचं जर माप 80 अंशाचं असेल तर आपल्याला इथं अँगल BAC 40 अंशाचा दिलेला आहे आणि अँगल BOC हा 80 अंशाचा दिलेला आहे. आता या ठिकाणी काय नियम असतो पहा, की केंद्रीय कोन आणि कंसाचं माप सारखंच असतं. म्हणजे कंस BXC 80 अंशाचा असेल तर कंस BXC मुळे तयार झालेला केंद्रीय कोन हा 80 अंशाचाच असणार आहे. हे व्यवस्थित सर्व लिहून घ्यायचं आहे. तर कंस BXC जर 80 अंशाचा असेल तर या कंसामुळे तयार झालेला केंद्रीय कोन BOC हा देखील 80 अंशाचाच असणार आहे. आणि दुसरा एक आहे की BXC 80 अंशाचा असेल तर या कंसामुळे तयार झालेला परिघीय कोन BAC हा परिघीय कोन आहे, हा किती असणार आहे? 80च्या निम्मा 40 अंशाचा असणार आहे. म्हणजे इथं काय नियम आहे? कंसाच्या निम्मे परिघीय कोनाचे माप असते आणि कंसा एवढेच केंद्रीय कोनाचे माप असते. त्यामुळं या ठिकाणी अँगल BAC 40 अंशाचा आहे तर त्याच्या दुप्पट केंद्रीय कोन BOC आहे. या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्तुळाचे गुणधर्म पाहतो आहोत. आता यामध्ये महत्त्वाचा एक राहिलेला आहे, तो पुढील भागामध्ये आपण पाहूया. धन्यवाद मित्रांनो.